नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. डहाणूच्या महालक्ष्मी गडावर दर्शनासाठी गेलेल्या एका 25 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिलन डोंबरे असं या तरुणाचं नाव असून गडावरील दर्शन घेतल्यानंतर उतरताना त्याला अचानक उलटी झाली आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मते पोटात अन्न नसताना उंच ठिकाणी चालल्यामुळं हा प्रकार घडला असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. ट्रेकिंगसाठी जाणाऱ्या प्रत्येकाने योग्य तयारी करूनच ट्रेकिंग करावी असा सल्लाही वैद्यकीय तज्ज्ञांनी दिला आहे.
आज सकाळी साधारणतः 11 वाजता मिलन डोंबरे म्हणून नामक एक इसम आणला गेला. त्याचं वय साधारणतः 25 वर्ष होतं. आमच्या उपस्थित असलेल्या डॉक्टरनी त्याची तपासणी केला असता त्याचं ब्रॉड डेट म्हणून डिक्लेअर केलं. तर त्याची प्राथमिक माहिती घेतली असता त्याच्या परिवाराने असे सांगितलं की सदर इसम हा सकाळी महालक्ष्मी गडावर चढायला म्हणजे ट्रेकिंगसाठी गेलेला होता. त्याच दरम्यान त्याचा मृत्यू झालेला असं संभव समजतंय आम्हाला. पण तरी त्याचं उचित कारण आपल्याला पोस्टमार्टम नंतर सांगू शकतो. पण तरी प्राथमिकता असं वाटतंय की त्याला कदाचित हार्ट अटॅक किंवा दुसरं काही एक कंडिशन असलं, धावपळ, अति धावपळ केल्यामुळे पण होऊ शकतं. तर ते उचित कारण आपल्याला पोस्टमार्टम नंतर समजेल. कधी कधी बरेच पर्सन्सला काही सडन प्रॅक्टिस नसताना ते लॉंग ट्रेकिंगला जातात. त्या दरम्यान त्यांना अशा घटना उद्भवू शकतात, जसं की तुमच्या हृदयावर प्रेशर येऊ शकतो आणि त्याच्यामुळे कदाचित हार्ट अटॅक किंवा दुसरं काही कंडिशन उद्भवू शकतात आणि त्याच्यात त्याचा मृत्यू होऊ शकतो. पण
साधारणतः अशी सवय नसेल तर पेशंटने ट्रॅकिंग करताना काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला सर आपण. ज्या पर्सन्सला ट्रेकिंगला जायचं असेल त्यांनी पहिले त्याच्यासाठी प्रिपेअर होणं खूप गरजेचं असतं. कारण ट्रेकिंग ही एका दिवसात नाही होत. तुमच्या शरीराला ती सवय असायला हवी की तुमचं शरीर किती ट्रेकिंग करू शकतं. त्याच्यासाठी तुम्हाला लॉंग टाइम प्रॅक्टिस लागते, तसं शारीरिक आणि फिजिकल फिटनेस लागतो. त्यानंतरच त्यांनी शक्यतो ट्रेकिंग करावी, नाहीतर अन्यथा टाळावं.